चुंचाळे येथील एका पस्तीस वर्षीय महिलेला शेतशिवारात काम करत असताना अचानक सापाने दंश केला. हा प्रकार निदर्शनास येताच तिला तातडीने उपचाराकरिता तेथून yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. ही घटना रविवार दिनांक तीन august रोजी घडली होती. yawal ग्रामीण रुग्णालयात तिच्यावर उपचार सुरू असताना तिची प्रकृती बिघडल्याने तिला yawal येथील ग्रामीण रुग्णालयामधून दिनांक तीन august रविवार रोजी दुपारी बारा वाजता जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले आहे. तिची प्रकृती गंभीर आहे. चुंचाळे या गावातील रहिवासी सीमा संदीप पाटील वय पस्तीस वर्ष या महिलेला शेतात काम करत असताना सर्पदंश झाला. हा प्रकार निदर्शनास येताच तिला तातडीने उपचाराकरिता yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केले. yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तुषार सोनवणे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत जावळे, अधिपरिचारिका आरती कोल्हे, पिंटू बागुल आदींनी तिच्यावर तातडीने प्रथम उपचार सुरू केले. उपचारादरम्यान तिची प्रकृती खालवत असल्याने तिला तातडीने पुढील उपचाराकरिता जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले आहे. तिची प्रकृती सध्या गंभीर आहे. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.